हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज जे आहे तर ते मी झाडं लावायला घेतले. झाडं म्हणजे एकच झाड जे आहे तर ते मी घेतलं आहे, जे मोगऱ्याचं आहे. पहिलंसुद्धा माझ्याकडे एक मोगऱ्याचं झाड होतं, पण ते सुकलं. जेव्हा मी गावी गेले उन्हाळ्यामध्ये तर तेव्हा सुकलं. आणि मी त्याला गुलाबाची पण झाडं सांगितलेली, पण त्यांनी आणलेले नाही. एकच जे झाड आहे त्यांच्याकडे गुलाब होती, पण जी माझ्याकडे होती तीच होती. येल्लो कलर होता, रेड कलर होता, ते माझ्याकडे आहे. तर मला व्हाईट कलरची हवी होती, व्हाईट कलर त्यांच्याकडे नव्हता, म्हणून मग मोगऱ्याचीच घेतली जी मला हवी होती. आणि ही जी झाडं आहे तर मी खूप म्हणजे आता मी तरी फुलांचीच झाडं घेते, नाहीतर पहिले शोचे वगैरे झाडं खूप घेतलेली आणि खूप जास्त झाले होती शोची पण झाडं. तर छान वाटत होतं, बाहेर पण छान वाटत होतं गॅलरीमध्ये. पण काय आहे की जेव्हा मी उन्हाळ्यामध्ये गावी गेले ना की सगळी झाडं त्याच्यातली सुकून जायची, कारण जास्त झाडं असल्यावरती कोणी पाणीसुद्धा नाही टाकायचं. आणि थोडे झाडं असतील तर कोणी पाणी टाकेल आणि जास्त असेल तर कंटाळा करायचे, नाही एवढं पाणी टाकायचे कोणी. जेमतेम ज्या झाडांना तुळशींना वगैरे टाकलेलं फुलांच्या झाडांना तर तेवढी राहिलेली आणि बाकीची जी शोची झाडं होती तर ती पूर्ण सुकून गेली. तर म्हणून म्हटलं की यावेळेस शोची झाडं नको घ्यायला, फुलांचीच घेऊया. आणि तीसुद्धा जास्त मी नाही घेते, थोडेच घेतले, म्हणजे थोडेच झाडं आता ठेवले, बाकीची सगळी जी सुकली होती तर ती काढून टाकली. तर अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या बघितलं असेल की मी झाडांचे हे जे कंपोस्ट असतं, माती असते तर ती मी घरीच बनवते आणि त्याचा वास वगैरे असा काही येत नाही. त्याच्यामध्ये मी खाली जे आहे कुंडीमध्ये पहिलं कुंडीला होल करून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे नारळाचे आपले साल असते तर ती खाली टाकून घ्यायची. त्याच्यानंतर थोडीशी माती टाकायची, परत जे पेपर असतो आपला न्यूजपेपर तो टाकायचा आणि त्याच्यावरती ते साल वगैरे असते फ्रूटची तर ती टाकते. ॲपलची साल असेल, बनानाची, केळीची साल असेल, अशा साल वगैरे टाकून घेते. परत माती टाकते, अशी थो थोडे थोडे लेयर करते, म्हणजे त्याचा वास येत नाही. नाही तर मग जास्त म्हणजे भाज्या वगैरे हे जर टाकलं ना तर थोडा वास वगैरे येतो. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं जे आपलं दही असतं तर ते त्याचं म्हणजे असं ताक करून जे आहे तर ते थोडंसं टाकते आणि थोडासा गूळ त्याच्याने लवकर जे आहे तर ते कंपोस्ट होऊन जातं. त्याच्यानंतर थोडं थोडं लेयर करून मी त्याच्यामध्ये कांद्याची साल, लसणाची साल वगैरे पण टाकते, म्हणजे झाडं छान होतात आणि त्याला वेगळं असं काही खत द्यायला लागत नाही. तुम्ही जर माझी झाडं बघितली असेल तर तुम्हाला माहीत असेल, मी टूर दिलेला, बघितला नसेल तर तुम्ही जा माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता किंवा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर ही दोन ते अडीच महिने लागतात कंपोस्ट व्हायला आणि वास वगैरे नाही येत, कारण त्याच्यामध्ये मी भाज्यांचे वगैरे काही टाकत नाही, फळांची वगैरेच टाकते. तर ही असं जे आहे तर ते कंपोस्ट बनवून तयार होऊन जातं. आणि काही याच्यामध्ये जर तयार नाही झालं तर म्हणजे थोडीशी माती कमीच ठेवते मी, म्हणजे जसं जसं ते खाली बसतं, कंपोस्ट तयार होतं तसं तसं मग ते माती खाली बसते आणि आपल्याला पाहिजेच असेल तर मग आपण वरतून टाकायचं नंतर माती झाड लावताना. आणि हे जे आहे तर ते मी काल चटणीसाठी पुदिना आणलेला, पुदिना तर मी खूप वेळेस लावून झाला, कधी पाणी नसेल तरी पण जळतो, जास्त पाणी झालं तरी पण जळतो, पण तरीसुद्धा मी आणलं की प्रत्येक वेळेस आणल्याबरोबर लावते. त्याची जी पानं आहे तर ती मी काढून चटणी बनवली. आणि ही जी पुदिन्याची काडे आहेत जे थोड्या जाड आहेत तर ह्या लागून जातील. त्या ह्या पुदिन्या पुदिना असाच लागतो, मनी प्लांटसारखा कटिंगवरती सुद्धा लागतो. त्याच्यामुळे त्याचे ज्या जाडवाल्या काड्या होत्या तर त्या मी अशा जी एक कुंडी होती ती खाली होती त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये लावून घेतल्या. आता बघू पावसामध्ये किती म्हणजे त्या लागत आहेत आणि किती हे होतं आहे, त्या ग्रो होत आहेत. ज्या लागल्या त्या लागल्या, ज्या ग्रो झाल्या त्या झाल्या, ज्या नाही झाल्या तर मग ते राहिलं. तर जास्त म्हणजे मी पहिले भाजी वगैरे पण म्हणजे टोमॅटो वगैरे पण लावायची, पण आता नाही लावत, अचानकच गावी वगैरे जायला लागतं, त्याच्यामुळे ते सुकून जातात आणि छान झाडं होतात आणि त्याच्यानंतर ते सुकले की मग नकोसं वाटतं. आपण त्यांना एवढं लहान मुलांसारखं जीव लावायचा आणि ते एकदमच सुकून गेली की मग विचित्र वाटतं. त्याच्यामुळे मग नाही, पहिलेच न लावलेलीच बरी. आणि शोची तर झाडच नाही ठेवलेली मी, एकच झाड आहे तर ते त्याचीच कटिंग मी लावलेली, त्याच्यापासून अजून एक कुंडी म्हणजे दोन कुंड्या फक्त शोच्या आहे, बाकी नाही आहे. तर हे जे लावलं आहे तर हे पाठीमागच्या विंडोमध्ये ठेवलं आहे, म्हणजे समोर नाही ठेवलं सध्या तरी. पाठीमागे झाडं छान होतात म्हणून पाठीमागेच ठेवते, थोडे दिवस नंतर समोर नेते. तर हे जे मोगरा आहे तर छान झाला आहे, म्हणजे छान आहे. आणि याची ही जी पानं वगैरे सुकलेली असतात, त्याची ही जी काड्या असतात सुकलेल्या, तर ह्या काढून टाकायच्या. घेतला तेव्हा चार पाच कळ्या आणि दोन तीन फुलं होती, आता हळूहळू एकच फुल राहिलं आहे, सगळे फुलं जे आहे तर ते संपले.
त्याच्यानंतर दुपारची वेळ होती, तर दुपारच्या वेळेत काम म्हणजे काय की घरामध्ये खूप सारी कामं असतात. तर पीठ संपलेलं जे चपात्यांचं असतं ते गव्हाचं, तर ते मी गहू निवडत होते. त्याच्यामध्ये मुलं घरी असेल तर मग कामाचं बघायलाच नको. खूप हेल्प करतो सार्थक मला, <laughs> प्रत्येक कामामध्ये हेल्प करतो. ते विस्कटवणं होऊ दे किंवा मग जमा करणं, त्याचं असं चालूच असतं. तर ती पहिले निवडून घेतले. दुपारच्या वेळेमध्ये काही कामं नसतात, म्हणजे दिवसभर झोपलेले असतात, बायका बसलेल्या असतात, तर असं काही नसतं. कुठेतरी काहीतरी काम निघतंच. आणि घरं म्हटल्याच्या नंतर फक्त काम दिसत नाही, नाहीतर कामं भरपूर असतात. दिवसभर काय केलं हे कळत नाही, पण जेव्हा आपण करतो तेव्हा कळतं की किती सारी कामं होतात. आणि दिवसाच्या शेवटाला जेव्हा आपण हिशोब लावतो की काय काय आज कामं केली, तर खूप सारी कामं झालेली असतात, तरी दुसऱ्या दिवशी त्याच्या डबलने कामं पडलेलीच असतात. तर हे जे आहे तर मी मेहंदी शिकते, म्हणजे काहीतरी मी शिकायचं मी ठरवूनच ठेवलं आहे की एक झालं की एक काहीतरी असं शिकायचं. मी स्टिचिंग करते, तर स्टिचिंगमध्ये सुद्धा शिकण्यासारखं खूप आहे. कारण नवीन जे येईल तर ते आपण तर काही शिकलेलो नसतो, पण जे नवीन येईल तर ते शिकण्याचा नक्कीच प्रयत्न जे करते. आता जे आहे तर गावी गेलेलो लग्नाला तेव्हा कळालं की मेहंदी मी फार विसरली आहे. पहिली मी मेहंदी वगैरे छान काढायची आणि जेव्हापासून मुलं झाली तेव्हापासून मेहंदीचं म्हणजे मेहंदी काढतच नाही, तर हात वळत नाही आहे आणि कोणसुद्धा व्यवस्थित पकडायला येत नव्हता. म्हणून मग म्हटलं की चला आता प्रॅक्टिस करूया थोडीफार, म्हणजे जास्त तर नाही पण छोटी मोठी असं थोडंफार तरी येईल अशी छो प्रॅक्टिस करायला लागले तर छान यायला लागली. म्हणजे पहिल्यासारखं असं नाही पण ठीक आहे. आणि नेहमीच असं प्रॅक्टिस करून जर छान आली तर मग काय, तर अर्धा तास जो आहे संध्याकाळचा तर तो मी मेहंदीसाठी दिला आहे. म्हणजे अर्ध्या तासामध्ये जे मला काढता येईल तेवढं मी काढणार, तेवढं शिकणार तेवढं शिकणार आणि बाकीचं उद्यावरती जाणार. म्हणजे अर्ध्या तासामध्ये खूप काही आपण काढू शकतो. आणि तसं जर तुमच्याकडे टाईम टाईम नसेल तर तुम्ही असा टाईम लावूनसुद्धा शिकू शकता. म्हणजे पंधरा मिनटं वीस मिनटात जेवढं होईल तेवढं मी करेल. तेवढ्या वेळामध्ये होत तर काहीच नाही, म्हणजे वीस मिनटामध्ये तुमचं दुसरं काय होणार आहे. पण एकदा का सवय लागली एखाद्या गोष्टीची, काहीतरी शिकायचं म्हटलं की शिकायचं, आणि एकदा अशी सवय लागली की मी ह्या वेळेमध्ये जे आहे तर ते पहिले बुक वगैरे वाचायची. मला बऱ्यापैकी म्हणजे मी देवांचीच बुकं वाचली, तर अशी काही मी बुकं वाचलेली नव्हती. पण आता जे आहे तर ते टाईम मॅनेजमेंट वगैरे, रिच डॅड पुअर डॅड हे जे बुकं आहे तर ते मी वाचते. आणि पहिली बुक वाचायची, पण जी मी बुक वाचायची तर ती देवाची वगैरेच असायची. ते झाल्याच्यानंतर लसूण सोलून ठेवते म्हटलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.